आधी पोरांना सांगतो शिष्टमंडळ आलेलं आहे, मी चर्चा करतो, तर गाड्या सगळ्या लाईनीत मुंबईकडे तोंड करून लावून ठेवा.
पण हेच शिष्टमंडळ म्हणजे आयुक्त आज तिसऱ्यांदा भेटतायत या दौऱ्यात पाच दिवसामध्ये. जो मसुदा तुमची चर्चा झाली होती त्याच्यात तुमच्यात आणि सरकारमध्ये किती टक्के एकमत झालं असावं असं तुम्हाला वाटतं?
आता ते वाचल्याशिवाय नाही ध्यानात येणार. त्यांनी काय आणलंय, मी काय लिहून दिलेलं आणि त्यांनी काय आणलंय, या याच्यात हे महत्वाचं.
हां
ते बघितल्याशिवाय आधीच काय बोलत, शिष्टमंडळासंग बोललंच नाही, त्याचं थोबाडच नाही बघितलं तर आधीच कसं काय म्हणायचं मी त्यांचं तोंड बघितलं म्हणून, तसं वाचलंच नाही आधीच.
हां पण
ते समाजाच्या फसवणूक आपल्याकडून नाही होऊ शकत.
ओके, तुम्ही समाजाशी अगोदर संवाद करा. मुख्यमंत्री सुद्धा व्ही सी द्वारे तुमच्याशी संवाद साधतील अशी शक्यता आहे.
नाही, मला नाही म्हणलं कोणी तसं, कारण शिष्टमंडळानं तसं असलं तर माहीत नाही मला, शिष्टमंडळाची माहिती भेटत नाही.
बरं,
आता मी माझ्या समाजाकडून जाऊन बोलणार शंभर टक्के, बोलणार नाही असं नाही, कारण आपण दारा उघडल्यावर बोलणार, पण माझ्या समाजाला मला उठायला उशीर झाला म्हणून समाजाला सांगणार गाड्या वळून लाईनीत लावून ठेवा.
हां हां बरं. आतापर्यंत जे आतापर्यंत जे सरकारशी संवाद झालेला आहे त्या मुद्द्यांचाही सगळ्यांसमोर चर्चा करणार.
कोणत्या मुद्दे
या म्हणजे आतापर्यंत जी चर्चा झालेली आहे कुठल्या विषया मुद्द्यापर्यंत, कुठल्या पॉईंटवर?
तर रोज रोज चालू आहे, समाज रोज चालू आहे.
ओके.
चोपन्न लाख नोंदी, त्यांच्या परिवाराला तात्काळ वितरित करायचे, सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या घ्या, हे तर रोजच चालू आहे.
हम्म हम्म गुलाल उधळला जाईल आज?
नाही नाही ते वाचायच्या आधी नाही, मी असं भापून जात नसतो.
हां
उगा लोक आले, भारी भारी गाड्या आल्या, मंत्री आले, मग लगेच जायचं. अरे समाज मोठा आहे का, पक्का क्लिअर परिपूर्ण आरक्षण असल्याशिवाय मी समाजाला म्हणणारच नाही हे खरं आहे म्हणून.
हम्म हां हम्म हम्म हम्म
आणि समाजाला माझा ते माझ्यावर तेवढा विश्वास आहे. मी कितीतरी जी आर वापस पाठवले, त्यामुळे तर समाजाला विश्वास आहे. आपला माणूस कुठं बसू, चार भीतीत बसू नाही तर पटांगणाला बसू, गद्दारी करू शकत नाही. आणि समाजासंग बोलतो, समाजाला सांगतो, आणि ते खरं असलं तरच समाजाला सांगतो, हा बघ असला कागद होता, याच्यात काही खुट्या घातल्यात एक दोन शब्दाच्या, त्यामुळे पटलं नाही आपलं त्यांचं.
हां हां
त्यामुळे समाजाला पटतंय की काना मात्र हुकून देत नाही.
गाड्या अशा आहेत पुढं मुंबईकडे.
तिकडं ते आणखीन पुढं सरका द्या, हा मागं नाही नाहीच.
हा का त्या असं व्हायला?
आरक्षण मिळाल्यावर तो कुठून येणार ना, आझाद मैदानाहून यावंच लागणार राव. मग समजा आम्ही आझाद मैदानाला बसलो सगळे आणि आरक्षण दिलं आणि तिथं बसून काय करायचं मग?
हां हां हां
अरे हेतू पूर्ण झाल्यावर विषय काय, ज्याच्यासाठी लढायला निघालो ते मिळाल्यावर काय?
बरोबर. हम्म हम्म
मग ते लोणावळ्यात मिळू, वाशीत मिळू, नाही तर मुंबईत आझाद मैदानाला मिळू, नाही तर आंतरवालीत मिळू. समाजाला माझं आरक्षण पाहिजे, बाकी काय नाही पाहिजे.
तो कागद कधी वाचणार आहे?
आता इथून गेलो वापस काय बघतो ना ते,
वाचल्यानंतर मग आयुक्तांशी संवाद साधणार.
हा त्यांच्या सोबतच वाचणार,
ओके,
वाचायला का त्यांच्यासोबतच वाचणार
एक शेवटचा प्रश्न विचारतो, कुठले मुद्दे आता राहिलेले आहेत ज्यावर ठोस चर्चा होणार आणि त्याच्यावरच पुढचा निर्णय असेल, हे महाराष्ट्राला फार ऐकणं गरजेचं आहे.
नाही नाही पहिल्याच पासून आहे ना. चोपन्न लाख नोंदी आणि चोपन्न लाख नोंदींच्या परिवाराला तात्काळ प्रमाणपत्र, तात्काळ एकूण आकडा किती, ज्या चोपन्न लाख नोंदी दिल्या त्याचा डाटा द्या, म्हणजे कोणाला दिल्यात प्रमाणपत्र हे तर माहीत पाहिजे.
हम्म हम्म
आमचा सोयरा कोण आहे आम्हाला,
हम्म
आणि त्या आधारावर मग त्या सोयऱ्याचा अध्यादेश कायदा तयार करायचा. त्या अध्यादेशाच्या आधारावर आम्हाला ह्या मिळालेल्या नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र सोयऱ्याला मिळणार. हे आमच्यासाठी लय महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी तो अध्यादेश ह्या नोंदीचा डाटा आणि नोंदीचे प्रमाणपत्र दिल्यावर आणि परिवाराचे प्रमाणपत्र दिल्यावरच ह्या अध्यादेशाचा आम्हाला उपयोग होणार आहे. आधी अध्यादेश दिला आणि ह्या नोंदी नाही दिल्या, परिवाराचा नाही दिला तर आमच्या स- समाजाचं वाटोळं होईल. साधा आणि सोपं आहे. आता चोपन्न लाखांपर्यंत पोहोचलंय, त्याच्या माध्यमातून परिवाराला दिलं तर दोन्ही कोटीपर्यंत ते पोहोचल सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून. ओके कार्यक्रम.
हे मुद्दे आहेत आणि एक्सक्लुझिव्हली साम टीव्हीवर मनोज जरांगे पाटील होते. सभा थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. सभेला जाताना ते आपल्याशी बोलत आहेत आणि त्यांनी थेटपणे आतापर्यंत सगळी जी चर्चा आहे ते सगळ्यांच्या कॅमेऱ्यासमोर केलेली आहे आणि आताही तेच सांगतायत की जे मुद्दे सरकारच्या समोर ठेवले होते त्या संदर्भात जे काही कागद दिला आहे तो वाचला जाईल आणि मग त्यानंतर मग विचार केला आहे. तत्पूर्वी समाज महत्त्वाचा आहे, समाज बांधवांशी चर्चा करणार, मोठ्या संख्येनं महाराष्ट्रभरातून मराठी इथं आले त्यांच्याशी संवाद साधणार, त्यांचा मनात काय चालू आहे ते घेणार, त्यांच्याशी चर्चा करणार आणि मग पुढची चर्चा करणार. अत्यंत व्यवस्थितपणे ही त्यांनी चर्चा घडवून आणलेली आहे आणि त्यामुळे बघूयात की आता येणाऱ्या एक दोन तासामध्ये काय महाराष्ट्रासमोर.